Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे स्वागत करते तुमचं Tumchyasathi Special चॅनलमध्ये. तर आज तिथीनुसार शिवजयंती, तर सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भवानी, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की वजन कमी झाल्यानंतर मेंटेन कसं ठेवायचं आणि आयुष्यभर सडपातळ आणि सुंदर कसं राहायचं. तर चला तर मग आपण ते बघूयात. पण त्याआधी मला एक तुम्हाला सांगायचं आहे की ते म्हणजे असं की बघा, म्हणजे मी एवढे व्हिडिओ टाकले तर मला व्हिडिओला छान छान कमेंट आल्या, सगळ्यांच्या कमेंट खूप छान होत्या, मला सगळ्यांच्या कमेंट आवडल्या. पण त्यातल्या ना 3 कमेंट अशा होत्या ना की त्या तिघी ताईंना वजन कमी करण्यासाठी खूप फायदा झाला आपल्या पहिल्या व्हिडिओचा. म्हणजे जो मी डाएट स्पेशल व्हिडिओ बनवला होता त्यात मी सांगितलं होतं की मी 15 किलो वजन कसं कमी केलं, तर त्या व्हिडिओचा सगळ्यांना त्या तिघींना खूप फायदा झाला. त्या तिघींनी मला कळवलं की एकीचं 2 किलो कमी झालेलं, दुसरीचं पण 2 किलो कमी झालेलं आणि एका ताईचं 1 किलो कमी झालेलं. तर मी त्यांची नावं तुम्हाला सांगते आणि मला जमलं तर मी स्क्रीनशॉट देखील टाकीन इथे बाजूला. तर पहिल्या ताईंचं नाव होते सुप्रिया ताई. तर त्या सुप्रिया ताईंचं सुद्धा 2 किलो वजन 7 दिवसात कमी झालं होतं. त्यानंतर एक अक्षता देवरे ताई होत्या, ज्या नेहमी कमेंट करत असतात माझ्या प्रत्येक व्हिडिओला ज्यांची कमेंट असते, तर त्यांचं सुद्धा आपल्या डाएटनी 2 किलो वजन कमी झालेलं आहे. आणि एक कोमल शिंदे ताई, तर त्यांचं सुद्धा 1 किलो वजन 4 दिवसात कमी झालेलं आहे. तर त्या तिघींचं खूप खूप अभिनंदन. आणि अजून कोणाकोणाचं वजन कमी झालं मला कमेंट करून नक्की सांगा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव नक्की घेईन. तर आजच्या विषयाला सुरुवात करूयात. तर आजचा विषय असा आहे की वजन कमी केल्यानंतर आपण मेंटेन कसं ठेवायचं ते वजन आणि आपण आयुष्यभर सडपातळ कसं राहायचं, तर मी तेच तुम्हाला आता सांगणार आहे. तर त्याची पहिली टीप अशी आहे की तुम्ही तुमचं डाएट कंप्लीट झाल्यानंतर, तुमचं वजन कमी झाल्यानंतर तुम्हाला खरंच खूप काळजी घ्यायची आहे. म्हणजे एकदम काळजी घ्यायची अशी गरज नाही आहे, त्यातल्या त्यात काही टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. तर पहिली टीप अशी आहे की तुम्हाला पुरेशी झोप घ्यायची आहे. म्हणजे रोज किमान तुम्हाला रात्री 8 तास तरी झोप घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल की कमी झोप घेतल्यामुळे वजन वाढतं. तर जर तुम्ही पुरेशी झोप घेतली तर तुमचं वजन नियंत्रित राहायला मदत होईल. दुसरी टीप ती म्हणजे अशी आहे की समतोल तुम्हाला आहार घ्यायचा आहे. बघा, तुम्ही डाएट करताना तुम्ही सगळं परफेक्ट जेवत असता, म्हणजे ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, बाजरीची भाकरी, सॅलड, दही किंवा ताक, उसळ, वरण, पालेभाज्या, फळभाज्या, शेंगभाज्या अशा विविध गोष्टी तुम्ही छान छान घेत असता. आणि जेव्हा तुमचं वजन कमी होतं तेव्हा तुम्ही डायरेक्ट गोड पदार्थांकडे किंवा मैद्याच्या पदार्थांकडे डायरेक्ट जाऊ नका. थोडं थोडं कमी प्रमाणात त्यांचा समावेश करा. मी असं नाही म्हणत की ते कायमचं सोडूनच द्या, तुम्ही थोडं थोडं त्या गोष्टी घ्या. म्हणजे बघा, जर तुम्ही एका ठिकाणी लग्नाला गेलात तर तिकडे गुलाबजाम असतील तर तुम्हाला काय करायचंय, सगळं ताटातलं जेवण तर घ्यायचंय, पण गुलाबजाम तुम्ही 2 खात असाल ना तर एकच खा. का? तर तुम्ही एवढ्या मेहनतीने वजन कमी केलेलं असतं तर ते वजन पुन्हा वाढू नये म्हणून. त्याचबरोबर घरी जेवताना तुम्हाला रोजच्या जेवणामध्ये बाकी तुम्ही थोडासा भात वगैरे घेतला तरी चालेल, कारण तुमचं वजन कमी झालेलं असेल तेव्हा. तर थोडासा भात घेतला, एक भाकरी घेतली, थोडीशी चटणी घेतली. चटणी तेल वगैरे टाकू नका, नॅचरली चटणीमध्ये तेल निघतं, म्हणजे तेलबियांची चटणी असते, जसं की खुरासणीची, शेंगदाण्याची, तर त्याच्यावर वरून कच्चं तेल ओतण्याची खूप ठिकाणी पद्धत असते, तर तसं करू नका. खोबऱ्याची चटणी तुम्ही खा, पण ती थोडीशी चटणी ही चटणीसारखीच खा. त्याचबरोबर तुम्हाला आवश्यक घटक जे घ्यायचे आहेत ते म्हणजे तुम्हाला दही घ्यायचंय जेवणामध्ये, रोजच्या जेवणामध्ये तुम्हाला दहीसुद्धा घ्यायचंय. म्हणजे आता माझं वजन कमी झालं मग आता मी कशाला दही वगैरे खाल्लं पाहिजे, तर असं नाही. दही किंवा ताक हे रोजच्या जेवणात तुमच्या असलंच पाहिजे. हां, जर तुम्हाला ताक आणि दह्याची एलर्जी असेल तर तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. त्याचसोबत पदार्थांमध्ये विविधता पाहिजे, म्हणजे पालेभाजी, उसळ अशा रोज वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुमच्या पोटात गेल्या पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज पण तुम्ही खाऊ शकता, पण बॅलन्स पाहिजे, उगाच अतिरिक्त गोष्टी घेणं टाळायचंय. आणि अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला, काय काय ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे की भाकरी मग 2-3 भाकरी घेतात आणि भाज्या मग एवढे एवढ्याशा घेतात आणि मग त्याला चोळून चोळून, म्हणजे अगदी भाजी एवढीशीच असते आणि त्याच्यासोबत 3-3 4-4 भाकरी लोकं खातात. तर तसं करू नका. भलेही तुम्ही एक भाकरी खा, 1.5 खा, 2 खा, पण त्याच्यासोबत भाज्या त्या दुपटीने भाज्या घ्या, म्हणजे भाकरीपेक्षा जास्त ही तुमची भाजी असली पाहिजे, तुमचं सॅलड असलं पाहिजे आणि वरण असलं पाहिजे. जर ही तुम्ही काळजी घेतली ना, म्हणजे तुम्ही जर फायबर, प्रोटीन, आयर्न हे जास्त घेतलं आणि तुम्ही जर कार्ब्स म्हणजे कार्बोहायड्रेट जसं की ज्वारी, बाजरी, नाचणी, त्यात भात पण आला आणि त्यात चपाती पण आली गव्हाची, तर ती तुम्ही जर कमी घेतली आणि बाकीच्या पदार्थांचं म्हणजे प्रोटीनचं, आयर्नचं, फायबरचं प्रमाण जर जास्त ठेवलं, कॅल्शियमचं प्रमाण जर तुम्ही जास्त ठेवलं तर तुम्हाला तुमची पचनक्रिया व्यवस्थित चालते आणि तुमचं वजन वाढत नाही, ते मेंटेन राहतं, तुम्ही सडपातळ राहता. आता तर तिसरी टीप अशी आहे की जेवल्यानंतर, म्हणजे दुपारचं जेवण असो की संध्याकाळचं जेवण असो, जेवल्यानंतर न चुकता शतपावली करा. म्हणजे काय, तर 100 पावलं चालायची आहेत. मग ती मोजून चालायची का, तर तसं नाहीये. तुम्ही एक 15 मिनिटं वॉक घ्यायचा आहे, घरातल्या घरात असो किंवा बाहेर असो, तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्ही 15 मिनिटं फिरायचे थोडंसं, जेणेकरून तुमचं वजन हे मेंटेन राहायला मदत होईल. आता चौथी टीप अशी आहे की जेवणाच्या आधी तर तुम्ही पाणी घेणारच आहात, पण जेवताना मध्ये मध्ये पाणी नाही प्यायचं. जेवून झाल्यानंतर अर्ध्या तासाने पाणी प्यायचं. त्याने काय होतं की जेवल्यानंतर तुम्ही अर्ध्या तासाने पाणी घेतलं तर त्याचा फायदा असा होतो की तुमचं जेवण तुम्हाला व्यवस्थित पचतं आणि त्याचं रूपांतर फॅट्समध्ये होत नाही, त्याचं रूपांतर चरबीमध्ये अजिबात होत नाही. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला जेवणाच्या थोडा वेळ आधी पाणी प्यायचंय आणि जेवण मस्तपैकी झालं तुमचं की तुम्हाला जेवणानंतर अर्धा तासाने पाणी प्यायचे, त्याच्यामुळे तुमची अतिरिक्त चरबी शरीरामध्ये जमा होणार नाही. तर पाचवी टीप अशी आहे की शक्यतो घरचं जेवण जेवा, घरी बनवलेले पदार्थ खा. कारण की आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा ice cream, cold drink, pizza, burger, cake, pastry अशा गोष्टी आपण सहज खात असतो. तर तुम्हाला मला एवढंच सांगायचंय, जे हे पदार्थांची मी नावं घेतली ना, ते पदार्थ तुम्हाला कधीच सडपातळ राहू देणार नाहीत. ते पदार्थ तुमचं वजन वाढवणार म्हणजे वाढवणार. म्हणूनच तुम्हाला त्या पदार्थांचं शक्यतो ते पदार्थ घेणं टाळायचे तुम्हाला. पण जर काही ठिकाणी नाही जमलं तुम्हाला ती गोष्ट टाळायला, तर त्याचं प्रमाण हे कमी असलं पाहिजे. म्हणजे जसं की तुम्ही आता पिझ्झा खाताय, कुठेतरी गेलात आणि तुम्हाला खावंच लागला पिझ्झा, कारण की तुम्हाला पिझ्झा खाण्याशिवाय दुसरं तुम्हाला ऑप्शन नसेल, तर तुम्ही थोडासा खाल्ला तर चालेल, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्यासाठी मेहनतही तितकीच घ्यावी लागणार आहे. तर ती काय असणार आहे ती पुढच्या मुद्द्यात तुम्हाला मी पुढच्या टिपमध्ये सांगणारच आहे. पण माझा सांगायचा हेतू हा आहे की हे जे बाहेरचे पदार्थ आहेत, मग बेकरी प्रोडक्ट्स असो की कोल्ड्रिंक्स असो वेगवेगळ्या प्रकारचे किंवा आईस्क्रीम्स असो, त्याच्याने काय होतं की तुमचे फॅट्स हे वाढत जातात, तुमचं वजन वाढत जातं. आणि ज्या ज्या गोष्टींमध्ये साखर आहे तर साखरेमुळे काय होतं, साखर वाईट नाहीये, पण साखरेच्या अतिसेवनाने या गोष्टींमध्ये खूप प्रमाणात साखर टाकलेली असते, वेगवेगळ्या सॉसमध्ये सुद्धा साखर असते. तर साखरेच्या अतिसेवनाने ना तुमच्या एक चेहऱ्यावर किंवा अंगावर अशी सूज दिसते. आणि कधी कधी असं होतं की तुमचं वजन कमीच असतं पण तुम्ही ना असे जाड दिसतात, तर ते त्यामुळेच तुम्ही जर साखरेचं प्रमाण कमी केलं ना तुमच्या आहारातलं आणि हे पदार्थ तुम्ही कमी प्रमाणात खाल्ले किंवा खाणं टाळलं तर नक्कीच तुम्ही सडपातळ दिसाल आणि आयुष्यभर मेंटेन राहाल. तर सहावी टीप अशी आहे की तुम्ही रोज न चुकता 45 मिनिटं एक्सरसाइज करा. आता बघा, तुमचं असं होईल की आता मी तर वजन कमी केलंय, आता मी व्यवस्थित सडपातळ झाले, बारीक झाले, मग आता कशाला व्यायाम करायला पाहिजे? तर असं अजिबात करायचं नाही. तुम्हाला अगदी तुम्ही म्हातारे होईपर्यंत किंवा आपण बोलतो ना जोपर्यंत तुम्ही या जगात आहात तोपर्यंत तुम्हाला रोज न चुकता व्यायाम करायचा आहे. कारण की जर तुम्हाला सडपातळ राहायचं असेल तर तुम्हाला तुमच्या घेतलेल्या कॅलरीज म्हणजे तुम्ही जेवणातनं घेतलेल्या कॅलरीज तुम्हाला खर्च केल्याच पाहिजेत. मग त्या खर्च कशा होतील, तर त्या एक्सरसाइजमधनं खर्च होतील. म्हणजे मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की जर तुम्हाला हेवी जेवण गेलं एखाद्या दिवशी कुठे समारंभामध्ये, कुठल्या लग्नामध्ये, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला रोजच तुम्ही जर एक्सरसाइज करत असाल तर तुम्हाला ना ते वजन वाढणार नाही. म्हणजे तुम्ही एक दिवस खाल्लेलं तर लगेच तुमचं फॅट्स बनणार नाही. का? तर तुम्ही जमलेल्या कॅलरीज ह्या बर्न करतात, जमलेल्या कॅलरीज ह्या खर्च करत असाल तर तुमचं वजन वाढणार नाही. म्हणून तुम्हाला न चुकता रोज 45 मिनिटं एक्सरसाइज करायची. नाही जमलं 45 मिनिटं एक्सरसाइज करायला तर अर्धा तास करा. तेवढंही नाही जमलं तर रोज 2 किलोमीटर पटापट चालत जायचं. म्हणजे गप्पा वगैरे मारत जायचं नाही चालत, व्यवस्थित शांतपणे पटापट 2 किलोमीटर चालत जायचं आणि तेवढेच 2 किलोमीटर चालत परत घरी यायचं. म्हणजे एकूण 4 किलोमीटर तुमचे होतात जाऊन येऊन. तर तेवढं जर रोज तुम्ही केलं ना, जर एक्सरसाइजच्या ऐवजी तुम्ही वॉक करू शकता किंवा वॉक नसेल तर तुम्ही एक्सरसाइज करू शकता. पण हे रोज तुम्हाला करायचंय का, तर तुम्हाला सडपातळ राहायचंय. आणि ही खूप महत्त्वाची टीप आहे, कारण की आपण एकदा बारीक झालो की आपण थोडंफार थोडंफार सगळ्या गोष्टी खायला लागतो आणि त्या खाल्लेल्या वस्तू पुन्हा फॅट्समध्ये रूपांतरित होऊन वजन वाढायला सुरुवात होऊ शकते. म्हणूनच तुम्हाला एक्सरसाइज करून त्या कॅलरी रोजच्या रोज खर्च करायचे. म्हणजे विचार करा ना, जर एक ग्लास असेल आणि त्या ग्लासमध्ये तुम्ही थोडं थोडं रोज पाणी ओतत असाल तर तो ग्लास हळूहळू भरणार आहे. पण तर जर त्या ग्लासमध्ये तुम्ही मध्ये मध्ये पाणी पित राहाल, म्हणजे ते पाणी जर खर्च कराल तर नक्कीच तो ग्लास म्हणजे जेवढं पाणी त्यात आधी असेल तेवढंच राहील ना. म्हणजे मला काय म्हणायचंय, 50 किलोपर्यंत तुम्ही आलात, तुमचं आता वजन मस्त 50 किलो आहे आणि तुम्ही एकदम मेंटेन आहात, तर तुम्हाला ते 51-52 होणार नाही, ते वजन वाढणार नाही जर तुम्ही रोज एक्सरसाइज केली तर. आता सातवी टीप अशी आहे, तुम्हाला भरपूर पाणी प्यायचंय. रोज 3.5 लिटर ते 4 लिटर तुम्हाला पाणी प्यायचंय. जर तुम्ही रोज व्यवस्थित पाणी पित असाल तर तुम्ही वजन कमी करूनही पुढे मेंटेन राहाल. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की बरेच जण वजन कमी करतात, पण वजन कमी झाल्यानंतर ते दुर्लक्ष करतात, पाणी वगैरे भरपूर पित नाही आणि त्यांचं वजन पुन्हा वाढतं. म्हणून तुम्हाला पाणी भरपूर प्यायचे, रोज 3.5 ते 4 लिटर पाणी तुम्हाला घ्यायचंच आहे. जर तुम्हाला पाणी जात नसेल तर तुम्ही कमीत कमी 3 लिटर तरी पाणी प्या आणि सोबतच नारळ पाणी, दही, ताक हे घेत जा. तर आठवी टीप अशी आहे की ताज्या फळांना प्राधान्य द्या, ताज्या भाज्यांना प्राधान्य द्या. म्हणजे काय, तर ताज्या ताज्या गोष्टी आणून त्या घरी बनवून घ्या. म्हणजे ताजी फळं खा, मोसमी फळं खा, चांगल्या चांगल्या फ्रेश फ्रेश भाज्या खा, भरपूर व्हरायटीमध्ये भाज्या खा. म्हणजे मला ही भाजी आवडत नाही, मला ती भाजी आवडत नाही असं करू नका. प्रत्येक भाजीला एक स्वतःचं महत्त्व आहे, स्वतःची एक क्वालिटी आहे. आपण ना क्वांटिटी घेण्यापेक्षा क्वालिटीमध्ये जेवण घ्या. म्हणजे खूप जास्त प्रमाणात एखादी गोष्ट मिळते पण ती चांगल्या क्वालिटीची नसेल तर ती घेऊ नका. तुम्ही चांगल्या शुद्ध भाज्या घ्या आणि क्वांटिटीपेक्षा क्वालिटीकडे लक्ष द्या. तर नववी टीप अशी आहे की तुमच्या आहारामध्ये पालेभाज्या, फळभाज्या, शेंगभाज्या, त्यानंतर चिकन, मटन, अंडी, मासे, तुम्ही जे खात असाल ते, व्हेज खात असाल तर व्हेज, नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज, पण रोजच्या रोज वेगवेगळा आहार घ्या आणि पनीर म्हणा, टोफू म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य त्यांचा समावेश तुमच्या आहारात ठेवा आणि तुमच्या प्रोटीनची लेवल शरीरात चांगली ठेवा, जेणेकरून तुमचं वजन वाढणार नाही आणि तुम्ही मेंटेन राहाल. तर आता पुढची दहावी टीप. तर दहावी टीप अशी आहे की तळलेले पदार्थ शक्यतो टाळा किंवा अगदी कमी प्रमाणात घ्या. म्हणजे काय, तर फॉर एक्झाम्पल वडापाव. तर पाव तुम्हाला खायचाच नाहीये, कारण पावामध्ये मैदा असतो. आणि तुम्हाला खरं सांगू, एका वडापाव आपलं एक ताट जेवण असतं ना, म्हणजे मी त्या दिवशी एक थाळी दाखवली बघा तुम्हाला जेवणाची, त्यात जेवढे आपल्याला कॅलरी मिळाले ना तेवढे फक्त एका वडापावमध्ये असतात. मग विचार करा, तुम्ही जर 2 वडापाव खाल्ले तर तुमचं वजन किती वाढेल ते. म्हणूनच तुम्हाला जेव्हा तुम्ही वजन कमी कराल आणि तुमची वडापाव खायची इच्छा झालीच किंवा तळलेले पदार्थ खायची इच्छा झालीच, तर मैदा असलेल्या गोष्टी त्याच्यापासून दूर ठेवा. म्हणजे जसं की पाव दूर ठेवा आणि तुम्ही वडा खाऊ शकता, पण घरी बनवलेलं का, कारण शेवटी त्याला डाळीचं पीठ आलं, म्हणजे गुणधर्म सगळ्याच पदार्थांचे चांगले असतात, पण ते जर तुम्ही घरी बनवून खाल्ले, जसं की पाणीपुरी तुम्ही घरी बनवून खाल्ली ना तर ती नक्कीच हेल्दी असते आणि त्याच्यामुळे काही फारसं वजन वाढत नाही आणि तुम्ही मेंटेन राहायला मदतच होते. तर समजल्या का तुम्हाला या टिप्स? मला असं वाटतं की तुम्हाला समजल्या असतील. मी खरं तर हा व्हिडिओ नंतर बनवणार होते खूप, पण मला कमेंट येत होत्या की ताई वजन कमी करणं तर खूप सोपं आहे. आता मला नाही वाटत तितकं सोपं आहे, कारण मी स्वतः त्याचा अनुभव घेतलाय. खरंच आहे सोपं, म्हणजे बघायला गेलं तर सोपं पण आहे आणि बघायला गेलं तर वजन कमी करणं कठीण पण आहे. ते आपल्यावर असतं, आपण किती गोष्ट ती मनावर घेतो, आपण किती छान डाएट करतो आणि आपण किती छान एक्सरसाइज करतो, ते त्यावर अवलंबून असतं. पण मला ती कमेंट वाचल्यामुळे मला असं वाटलं नाही बाबा करावा तो व्हिडिओ आणि तुम्हाला सगळ्यांना सांगावं, म्हणजे तुम्हाला त्याचं उत्तरही मिळेल कमेंटचं आणि तुम्हाला फायदा होईल. किंवा जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवर आणि तुम्ही फक्त वेट लॉससाठी नाही तर वेट मेंटेन ठेवण्यासाठी हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आता तुम्ही वजन करण्याच्या प्रक्रियेत आहात. मला खूप छान छान कमेंट येतात. आपले व्हिडिओ जर चॅनलवरचे बघितले नसतील तर सर्व व्हिडिओ बघा आणि त्यानुसार डाएट फॉलो करण्याचा प्रयत्न करा. आणि हो, जर तुम्हाला थायरॉइड असेल, काही मेडिकल इश्यू असेल तर कृपया तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधूनच तुम्ही डाएट करा. आणि तुम्ही जर फिट असाल तर तुम्ही बिनधास्त हा डाएट करू शकता. आणि अजून एक कमेंट होती की मला हा diet plan कोणी दिला, तर मला हा diet plan कोणी दिला नाही, तर तो मी स्वतः सर्च करून त्यानंतर वेगवेगळे पुस्तकं वाचून मी माझे वेगवेगळे diet plan बनवले. आधी काही बनवले diet plan फसले सुद्धा माझे, आणि त्यानंतर मी हा जो diet plan बनवला त्याचा माझ्यावर मी प्रयोग केला आणि मला खरंच चांगला रिझल्ट दिसायला लागला आणि तो मी कंटिन्यू केला. त्यानंतर मला माझं 15 किलो वजन कमी झालं आणि म्हणूनच मी तो तुम्हाला तुमच्याशी शेअर केला. तर ह्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर तुम्हाला मिळालंय. तर मला एवढंच म्हणायचं की तुम्ही खरंच छान छान डाएट करा आणि डाएट करून झाल्यानंतर छान वजन मेंटेन ठेवण्यासाठी या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. या टिप्स तुम्ही फॉलो करा. आणि हो, तुम्ही जर निरोगी राहाल, तुमचं जर आरोग्य चांगलं असेल ना, तर तुम्ही संपूर्ण घराचं आरोग्य चांगलं ठेवू शकता. आणि अजून एक आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची आहे, ती सांगायची राहिली, ती म्हणजे आता मी रेसिपीचे व्हिडिओ चालू करते. तर तुमच्या कमेंट इतक्या आल्या होत्या की तुमच्या कमेंटचा मान ठेवून मी रेसिपीच्या व्हिडिओ, आता पुढची व्हिडिओ रेसिपीची असणार आहे. तर कोणती रेसिपी असणार आहे ते आता तरी सध्या तुम्हाला मी सांगत नाही, ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. कारण तुम्हाला रोज वेगवेगळ्या रेसिपी बघायला मिळणार आहेत. मग त्या ब्रेकफास्टच्या असतील, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या डोश्यांच्या असतील, ते तुम्ही बघाच पुढे कोणत्या कोणत्या मी रेसिपी आणि एक्सरसाइजचे व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड करते ते. तर तुम्हाला ही आनंदाची बातमी कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा. तुम्हाला सगळ्यांना निरोगी आयुष्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे, ही श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि हो, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि भरपूर छान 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 कमेंट करा. मला तुमच्या कमेंट खूप आवडतात, म्हणून कमेंट करा आणि व्हिडिओ खूप शेअर करा, जेणेकरून भरपूर जणांना जे गरजू असेल त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. आणि चॅनल न चुकता सबस्क्राईब करा जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि हो, बाजूची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या सगळ्यात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. जाता जाता इतकंच सांगेन, सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमचं, आमचं आणि सर्वांचं लाडकं असं चॅनल Tumchyasathi Special. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. श्री स्वामी समर्थ.